शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज नारायणगाव मार्केटला शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी आज मेथीचा बाजारभाव एक चांगला झालेला आहे. ते शेतकरी आपल्याबरोबर आले आहेत. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप आदक.
गाव कुठलं?
गाव बागडी.
बागडी गावचे आदक म्हणून आलेले आहेत. त्यांची आज मेथी ते घेऊन आले होते. किती जोडा आणला तुम्ही?
साधारण असेल एक 1500-1600 जोडा असेल.
1500-1600 जोडा आणला. आणि किती टाकली होती तुम्ही बी?
ही टाकली होती साधारण एक 40 किलो टाकली होती, तर पावसामुळे जरा थोडीशी मर झाली.
हां हां म्हणजे त्यांनी 40 किलो टाकली, त्यातली काही मर झाली आणि ते आता राहिलेली ते घेऊन आलेत मार्केटला. तर तुमचा काय बाजारभाव झाला आहे?
आता बाजारभाव झाला आहे 2460 झाला आहे.
दाखवा, इकडे दाखवा, कॅमेरा पुढे दाखवा.
2351 झाला आहे. 2460.
हे बघा, 2351 रुपये 100 जुड्यांसाठी, म्हणजे 23.5 रुपये जुडा असा बाजारभाव झाला आहे. आणि दुसरं वक्कल 2460 रुपये, म्हणजे 24 रुपये 60 पैसे जुडी असा बाजारभाव त्यांना मिळालेला आहे. तर मित्रांनो, त्यांनी पिकवली कशी त्या सर्व समजून घेऊया. तुम्ही कसं कसं पिकवली त्यावर थोडी माहिती द्या बाकी शेतकऱ्यांना.
साधारण एक एकरी पेरल्यानंतर 40 ते 45 किलो बसतो. थोडासा एक 5 किलो जास्त टाकला. आणि लागवडी म्हणजे ज्यावेळेस भाजी टाकली त्यावेळेस 1840 एक 60-70 किलो दिलं, 40-50 किलो बियाणं. आणि नंतर मग उगून आल्यानंतर एक स्प्रे घेतला. थोडंसं 3-4 पानावरती आल्यानंतर मग थोडंसं एक 24-24-0 खत टाकलं. नंतर स्प्रे घेतले, एक रिडोमिलचा एक घेतला, बायोझाईम म्हणून एक टॉनिक आहे ते एक घेतलं, थोडंसं कीटकनाशक अशा पद्धतीने त्याला फवारणी केली.
हां हां बरोबर. बरोबर. तर समजा किती दिवसात तुमची भाजी काढून झाली?
आता ही साधारण 24 दिवसाची भाजी.
24 दिवसात ते भाजी काढून घेऊन आलेत आणि त्यांनी 40 किलो टाकलं होतं, त्यातले काही मर झाल्यामुळे थोडासा जुडा कमी निघाला आहे.
45 किलो.
45, हां, 45 दिवस ना, 45 दिवसात 45 किलो त्यांचा टोटल बी टाकलं होतं, त्यातले काही मर झाल्यामुळे थोडीशी कमी जुडा निघालेला आहे.
40 किलो.
तर आज त्यांचा बाजारभाव साधारण 2460 रुपये जुडा झालेला आहे. तर तुम्हाला आज कसं वाटतं, लिलाव होऊन कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं आहे, छान आहे बाजार. बाजारात आता मेथीचं साधारण वातावरण खराब असल्यामुळे आवक पण घटलेली आहे. आणि शेतकऱ्यांनी मेथीची काळजी घेतली पाहिजे, कारण बाजारभाव असे टिकून राहतील अशी शक्यता आहे, कारण पाऊस भरपूर प्रमाणात झाला.
तर अजून आता तुम्हाला हे बाजारभावावर तुम्हाला काय सांगायचं बाकी शेतकऱ्यांना?
बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार आहे, जो तो शेतकरी त्याच्या त्याच्या पद्धतीने पिकवत असतो, पण पिकवत असताना थोडीशी काळजी घेतली पाहिजे. वातावरण खराब आहे, पाऊस होतोय, रानाची व्यवस्थित निवड करणे आणि मेथीसारखं अल्पावधीत पैसे देणारं पीक आहे, त्याच्यामुळं मेथी पिकाकडं शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने जर योग्य नियोजन केलं तर मेथी पिकामध्ये चांगल्या पद्धतीचं आपल्याला अर्थार्जन, आपल्याला पैसे मिळू शकतात.
तर मित्रांनो, याप्रमाणे आज त्यांनी मेथीची भाजी आणली होती, तरी अशा चांगल्या क्वालिटीला असा चांगला बाजारभाव मिळाला आहे. आणि तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकरी आपण दररोज आपल्या चॅनलवर आपण असे शेतकऱ्यांची पूर्ण माहिती, शेतकऱ्यांच्या मुलाखत आपण देत असतो. तर आपला हा चॅनल LokBharari Yash Meher पाहत राहा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. इथं आज या मेथी या भाजीचा हायेस्ट बाजारभाव झालेला आहे. ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर आपलं नाव सांगा.
अशोक शिवाजी खंडागळे.
गाव कुठलं?
अकलापूर.
अकलापूरवरून आले. तुम्ही आज किती मेथी आणली आहे?
800-900 असेल.
800-900 जुडा ते आज मेथीची भाजी घेऊन नारायणगाव मार्केटला आले होते. तर तुम्ही आता मला सांगा, ही जी तुम्ही भाजी आणली ती बाकी शेतकऱ्यांना कशी पिकवली त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा. तर बी वगैरे किती टाकलं तुम्ही?
बी 30 किलो टाकलं होतं, त्याच्यात मर्जर झाली.
हां,
राहिले अजून.
म्हणजे आज 800-900 जुडा नारायणगावला घेऊन आलेत.
हां.
अजून शेतामध्ये किती आहे?
अजून 1000-1200 आहे.
1000-1200 साधारण शेतामध्ये आहे. आणि ह्याच क्वालिटीची बघा, तुम्हाला दाखवतोय, ह्याच क्वालिटीची भाजी अजून शेतामध्ये पण आहे. ते उद्या घेऊन येणार तुम्ही ना?
हो.
उद्या घेऊन. तर आता मला सांगा, तुम्ही ती कशी पिकवली त्याची थोडीशी माहिती सांगा मला, बाकी शेतकऱ्यांना माहिती होईल, त्याचा उपयोग होईल. तुम्ही किती बी टाकलं?
बी 30 किलो टाकलं होतं, पण त्याच्यात काय आता मर्जर तर झालीच.
हां, बरोबर. अजून?
मग ते पावसाने काय आम्हाला साथ दिली नाही.
हां, पावसामुळे थोडीशी मर झाली.
हां.
अजून खत वगैरे कुठलं सोडलं होतं?
खतं काय सोडताच आली नाही तिला, मग काय.
पावसामुळं खतच सोडताना आली.
हां.
तरी पण एवढ्या क्वालिटीची तुम्ही भाजी घेऊन आलेत.
हो.
आणि औषध वगैरे काय फवारणी केली का?
फवारणी नाही.
फवारणी म्हणजे पावसाच्यावर त्यांची पूर्ण भाजी ही आलेली आहे, त्यामुळे ही क्वालिटी भाज एकदम भाजी आपल्याला दिसते. तर आज याचा काय लिलाव झाला आहे तुमच्या काय ती?
हो, आहे ना.
तर मित्रांनो, आज हे अकलापूरून आलेले शेतकरी आहेत, यांचा बाजारभाव 4001 रुपया 100 जुड्यांसाठी, म्हणजे 40 रुपये जुडी एवढा आज बाजारभाव त्यांच्या मेथीच्या बाजारभावाला मेथीच्या भाजीला मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे आपण या चॅनलवर दररोज असे अपडेट देत असतो, म्हणून अशी क्वालिटी भाज जर भाजी असेल, त्यांची पूर्ण पावसावर ही भाजी आलेली आहे. तर याप्रमाणे त्याची क्वालिटी तुम्हाला एकदम झूम करून दाखवतोय. हे बघा, अशी एकदम क्वालिटी भाज आणि एकदम बारीक बारीक पत्तीची ही त्यांनी मेथीची भाजी आणली होती. त्यांना 40 रुपये जोडा असा बाजारभाव मिळालेला आहे. तर तुम्हाला आता ह्या बाजारभाव मिळून कसं वाटतंय?
बाजारभाव छान आहे आता.
म्हणजे आनंदी आहे तुम्ही ना?
हो, आनंदी आहे.
बरं, आता तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल बुवा, कसं पिकवाल काय द्याल, थोडीशी माहिती सांगा.
1770, 1501. ते आहे फक्त तिला काय खालून औषध फक्त एकच सोडलेलं आहे.
कुठलं औषध सोडलं ते?
ते खालून फक्त याच्यावर बुरशीनाशकवर सोडलेले.
बुरशीनाशक औषध फक्त त्यांनी खालून सोडलं होतं.
हो.
आणि पूर्ण पाणी काही भरलंच नाही, सगळं पावसावर आली.
फक्त एक पाणी भरलं होतं.
एका पाण्यावर तुमची भाजी आली, बाकी सगळं पावसावर पाणी आलं.
हो.
तर याप्रमाणे तर त्यांनी आज भाजी पिकवली होती. तर त्यांचा हायेस्ट बाजार मी तुम्हाला दाखवलेला आहे. अशा पद्धतीने भाजी पिकून तुम्ही मार्केटला घेऊन आले तर हायेस्ट बाजार तुम्हाला 100% मिळतो. धन्यवाद.